नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. दुष्काळ, नापिकी, अतिवृष्टी, शेतमालाच्या किमती आणि कर्जबाजारीपणा यामुळे शेतकऱ्यांनी जीवन संपवल्याच्या घटनांचं सत्र महाराष्ट्रात सुरूच आहे. जानेवारी ते जून 2024 या 6 महिन्यांच्या काळात राज्यातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या विदर्भातील अमरावती विभागात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. निसर्गाच्या लहरीपणासोबतच सरकारची उदासीन धोरणांमुळे राज्यात शेतकरी आत्महत्यांचं सत्र सुरूच आहे. मागील 6 महिन्यात अमरावती विभागातील तब्बल 557 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील 170, यवतमाळ जिल्ह्यातील 150, बुलढाणा जिल्ह्यातील 111, अकोला जिल्ह्यातील 92 आणि वाशिम जिल्ह्यातील 34 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवल्याची माहिती समोर आली आहे. अमरावती विभागात अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला आणि वाशिम या 5 जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यात सोयाबीन, कापसासोबतच संत्रा पीक महत्त्वाचं आहे. या पिकावर शेतकऱ्यांचं अर्थकारण अवलंबून आहे. पण मागच्या वर्षीच्या खरीपात पावसानं दगा दिला तर रब्बीलाही त्याचा फटका बसला. दुष्काळानं महाराष्ट्राचा बहुतांश भाग होरपळून निघाला, त्यामुळं उत्पादकता घटली, हातात पैसे राहिले नाही. त्यात कहर म्हणजे केंद्र सरकारनं खाद्यतेलाची आयात करून सोयाबीनचे भाव पाडले तर कापूस गाठी आयातीचा कापूस बाजारावर परिणाम झाला. त्यात केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवर बंदी घातल्यानं बांगलादेशनं कांद्याचा वाचपा संत्र्यावर काढला. त्यामुळे संत्रा रस्त्यावर फेकून देण्याची वेळ संत्रा उत्पादकांवर आली. पण या सगळ्यांवर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सोयीस्कर मौन बाळगून राहिले. शेतकऱ्यांचं अर्थकारण बिघडलं, त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था अधिक बिकट बनली. दुष्काळानं खरीप आणि रब्बी वाया गेल्यानंतर सरकारच्या मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांना होती, पण लोकसभा निवडणुकांच्या माहोलात घोषणांचा पाऊस राज्य आणि केंद्र सरकारकडून पाडला गेला. निवडणूक आचारसंहितेपूर्वी सोयाबीन कापसासाठी भावांतर भुगतान योजना जाहीर केली, पण ती मात्र हवेतच विरली. संत्रा अनुदान जाहीर केलं, पण तेही अटी शर्तीत अडकून पडलं आणि त्यातून व्यापाऱ्यांचं उखळ पांढरं झालं. त्यात दूध, कांदा आणि तूर उत्पादकांचं कंबरडं मोडण्याची संधी सरकारनं सोडली नाही. खरं म्हणजे देशातील शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं दुःख होत असल्याची भावना 2015मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभेच्या एका भाषणात व्यक्त केली होती. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सरकार प्रयत्नांची पराकाष्ठा करेल असंही सांगितलं होतं. तर दुसरीकडे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचा कारभार हाती घेतला त्यावेळी पदाची शपथ घेताना यापुढे राज्यात एकही शेतकरी आत्महत्या होऊ देणार नाही असं जाहीर आश्वासन दिलं होतं. मात्र शिंदे मुख्यमंत्री होऊन आता 2 वर्ष उलटून गेले तरीही शेतकऱ्यांच्या समस्या आणि आत्महत्या कमी होण्याचं नाव घेत नाहीयेत. दुष्काळ, अवर्षण, नापिकी, अतिवृष्टी या कारणांनी तर शेतकऱ्यांचे हाल सुरूच आहेत, पण शेतमालाचे पडलेले भाव, सरकारची बाजारातील ढवळाढवळ, सरकारी योजनांमध्ये वाढलेली खाबुगिरी, पीक विम्यातील सावळा गोंधळ, वीज आणि पाण्याचे प्रश्न यातून उभा राहणारा कर्जबाजारीपणा शेतकऱ्यांचा जीव घेतोय आणि सरकार मात्र त्यावर घोषणा आणि आश्वासनाची मलमपट्टी करण्यात दंग आहे. यातून दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या गळ्याभोवतीचा फास अधिक आवळला जातोय. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना साड्या वाटल्या, त्यांना दिवाळीचा फराळ दिला की आपलं कर्तव्य पार पाडल्याचा आनंद पदरात पाडून घेता येतो अशी आजी माजी मंत्र्यांची धारणा आहे. देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री एरवी शेतकऱ्यांचे कैवारी असल्याची शेखी मिरवत असतात. आम्ही शेतकऱ्यांसाठी कसे अच्छे दिन आणले असं छाती ठोकपणे सांगत असतात, पण वास्तवात मात्र शेतकऱ्यांची अवस्था अधिक बिकट झालेली आहे हेच या प्रकरणातून दिसतं. शेतकरी आत्महत्येबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.